चलो, सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपला हम्पीमधील दिवस तिसरा आणि हा एपिसोड आपला असेल मे बी चौथा, पाचवा, सहावा असेल काहीतरी. चलो, आज परत एकदा आपण एक्सप्लोअर करायला निघालो आहेत हंपी. तर आता आपण निघालेलो आहोत गणपती मंदिरामध्ये. विरूपाक्ष मंदिरापासून उजव्या साईडला दोन गणपती मंदिर आहेत, Kadalekalu गणपती आणि त्याच्या बाजूलाच उजव्या साईडला ससवेकळू गणपती मंदिर. हा आपल्या जो समोर आहे हा आहे Kadalekalu गणपती मंदिर. चला आतमध्ये मंदिरामध्ये जाऊयात. या साईडून पायऱ्या दिसतात. तर आता आपण ज्या मंदिरामध्ये गेलो होतो हे होतं Kadalekalu गणपती मंदिर. मूर्त हे पूर्ण सिंगल दगडामध्ये कोरली गेलेली आहे आणि पहिले मूर्ती बनवली होती. जर आपण बघितलं असेल तर मंदिरासाठी जो गेट आहे तो छोटा आहे आणि मूर्त खूप मोठी आहे, कारण पहिले मूर्त बनवली गेली होती आणि नंतर मग त्याचा जो गाभारा आहे तो बनवला गेला होता. मूर्त ही दाताच्या इथं आणि पोटाच्या इथं खंडित आहे. असं वाटतं की मूर्तीच्या पोटाच्या इथं दोन लाडू आहेत, पण तसं नाही आहे, ते नंतर मूर्त खंडित झाल्यामुळे तसं दिसून येते. आता या मंदिराच्या उजव्या बाजूला आहे सासिवेकलु गणपती मंदिर, तिथं आता आपण जाऊयात. तर हे आहे सासिवेकलु गणपती मंदिर. मंदिरामध्ये आतमध्ये प्रवेश नाही आहे, इथपर्यंतच जाऊन देतात, ह्याच्या पुढे प्रवेश नाही आहे आतमध्ये. मूर्ती ही अशीच ओपन आहे, गाभारे नाही याला. ही मूर्त देखील खंडित आहे, त्याच्यामुळे पूजा होत नाही. या मूर्तीची उंची जवळपास 2.4 मीटर इतकी आहे आणि रिसेंटली रिसर्च लागलेला आहे की या मंदिराजवळ एक तेलुगू लिपिक आणि एक कन्नड लिपिक अशा दोन भाषांमध्ये एक लेख लिहिला गेला होता, ज्यामध्ये मेन्शन होतं की ह्या मंदिराची स्थापना 1506मध्ये एक आंध्र प्रदेशचे चंद्रगिरी म्हणून व्यापारी होते, त्यांनी या मंदिराची स्थापना केली होती. चला आता पुढे वळूयात आपण कृष्ण मंदिरामध्ये. हे या साईडला जे आहे हे आहे कृष्ण बाजार, म्हणजे कृष्ण मंदिराच्या अगदी समोरच्या बाजूला होतं कृष्ण बाजार. यामध्ये पहिले सोने चांदी असे कॉईन ठेवले जायचे प्राचीन काळी. अशोक बघ, आहे का एखादं?
ते दोन कॉईन आहेत, लाईट आपली होऊन जाईल.
आहेत का? <laughs> काढ काढ लवकर. रिनोव्हेशन चालू आहे म्हणून हे असे खांब उभारलेले आहेत. हा एंटरन्स आणि एंटरन्सच्या सुरुवातीला आपल्याला इथे एक मासा दिसतो. मासा ज्या बाजूला आहे, मासा ज्या बाजूला तोंड करून उभा आहे त्या बाजूला पाण्याची सोय व्हायची असं त्या काळी समजलं जायचं. एंटरन्सलाच वरच्या बाजूस दोन साप दिसत असे आपल्याला. हे राहू केतू आहेत असं बोललं जातं. आणि सोबतच असं नक्षीकाम. हा एंट्रन्स आहे आणि बघू शकता तुम्ही एंट्रन्सला हत्ती आहेत. दोन्ही पण हत्तीची मूर्ती खंडित आहे. मंदिरासमोर असं सुंदर आणि भव्य असं हे रंगमंडप आहे. स्तंभावर कृष्णचरित्र शिल्पे कोरलेली आहेत. प्रवेश करण्यासाठी आग्नेय आणि उत्तरेकडून पायऱ्या दिलेल्या आहेत. इसवी सन 1530मध्ये राजा कृष्णदेवराय यांनी ओरिसाचा राजा राजा रुद्रप्रताप यांचा पराभव केला आणि त्यानंतर त्यांनी या कृष्ण मंदिराची उभारणी केली. मंदिरामध्ये आता मूर्ती नाही आहे, मूर्ती ही मद्रासच्या म्युझियममध्ये ठेवलेली आहे. तर आज आपण बघितलं Kadalekalu गणपती मंदिर, सासिवेकलु गणपती मंदिर आणि नंतर कृष्ण मंदिर. आपण जेवढं पण आता मंदिर फिरलो किंवा महल बघितले तर बऱ्याचशा ठिकाणी मूर्ती नाही आहे किंवा मूर्ती खंडित आहे किंवा महल खंडित आहे. आणि मी एक शब्दाचासुद्धा वापर केला होता की आपण विरूपाक्ष मंदिरामध्ये गेलो होतो तेव्हा बोललो होतो की हे एकमेव मंदिर आहे जिथं पूजा होते. त्याचं कारण असं आहे की साधारण 1565 साली दिल्लीचे सुलतान यांनी हम्पीवरती म्हणजे त्या काळचं विजयनगरवरती आक्रमण केलं होतं. आता आत्ताच ह्या गोष्टी ज्या आहेत, हे जे वास्तू आहेत ह्या एवढ्या भव्य दिव्य दिसत आहेत, तर त्या काळी तर म्हणजे बात ही कुछ और थी. विजयनगर राज्य हे खूप श्रीमंत राज्य होतं आणि मग हे असं राज्य आपल्याकडे मिळावं किंवा आपल्याकडं असावं या भावनेने दिल्लीचे जे सुलतान होते त्यांनी विजयनगरवरती आक्रमण केलं होतं. प्रत्युत्तर देताना विजयनगरनेही थोडाफार प्रयत्न केले, परंतु त्यांचा काही टिकाव नाही लागू शकला आणि साधारण 6 महिने हे युद्ध चालू होतं. या युद्धामध्ये या 6 महिन्यामध्ये सर्वत्र जाळपोळ चालू होती, बरेचसे सैन्य मारले गेलं आणि शिवाय म्हणजे मोठमोठे लाकडी ओंडके जाळून या ठिकाणी टाकले गेले होते, मंदिरात टाकले गेले होते, महालात टाकले गेले होते. म्हणून आज आपल्याला इथल्या मंदिरामध्ये बरेचसे जे वास्तू आहेत या खंडित दिसतात, कारण या 6 महिन्यामध्ये अगदी विध्वंस करून टाकला होता सुलतानाने. तर अशी काहीशी स्टोरी होती हम्पीमध्ये. असो, चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.